हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज सकाळचा 8 वाजलेला आहे आणि इकडे मी पोरांचा डब्यासाठी काय रेसिपी बनवणार आहे बघा. आणि इकडं मी वाटाणा घेतलेला आहे, बटाटो घेतलेला आहे आणि फ्लावर आहे. ते मिक्स भाजी करायचं आहे. आणि इकडं स्वच्छ धुवून वाटाणा जरा तेलामध्ये चांगलं भाजून घेतो. आणि इकडं फ्लावर पण आणि बटाटो स्वच्छ ते पण धुवून घ्यायचं आहे. जरा तेलात भाजून घेतल्यानंतर जरा मऊ पडते लगेच, पण थोडंसं पाणी घालून ते वाफायला येते. चला, इकडं मी बटाटो फ्लावर पण भाजून घेतलेला आहे. आणि इकडं कढईमध्ये तेल टाकतो 2 चमचा. आणि आज आहे बुधवारचा ब्लॉग आहे आणि आजचं सकाळचं ब्लॉग आहे, कारण मी आज सकाळचं व्हिडिओमध्ये काय काय रेसिपी केलेली ते शेअर केलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा रेसिपी कसा वाटते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं मसाल्यामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, त्यावर ताट झाकून सोडायचं आहे मंद गॅसवर. चला, इकडं भाजी तयार झालेला आहे. आणि आज भाजी चपाती कसलं आहे ते पण पूर्ण व्हिडिओ बघा, कळेलच तुम्हाला. आणि आशिषला पाहिजे आहे चौकन चपाती, म्हणून मी इकडं त्याला चौकन चपाती करून द्यायला लागलो आहे. आणि आशिष ते जास्त व्हिडिओमध्ये येत नाही. आता इकडे एक गोल आकारचं मी चपाती लाटून घेतलेलं आहे आणि तेच चपाती असा चौकन कट करायचा आहे. इकडे कट करायला लागलो आहे मी. आणि असं चौकन कट करून घेतो. आणि इकडे पोरं आंघोळ ते नवरा लागल्यात, त्यांनी आवरूपर्यंत 9 वाजता म्हणजे शाळेला जात्यात. चला, इकडे चौकन चपाती तयार झालेला आहे आणि भाजी पण तयार आहे. आणि सगळ्यांचा नाश्ता करायचा आहे अजून नाश्त्याला काय तर, नाहीतर चहा चपाती पण खात्यात. चला, इकडे चौकन चपाती तयार झालेला आहे बघा. इकडे 2 चपात्या करून ठेवलेल्या आहे आणि ते आता क्लासवरनं येतोय आणि त्याला भाजी चपाती देतो. आणि सकाळी 6ला म्हणजे क्लासला जातोय तो. चला, व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेट.